एक महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. गणेश उत्सवाला अवघा एक दिवस बाकी आहे. गणपती बाप्पा अवघ्या एक दिवसावरती आलेले आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढलाय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मात्र आजही राज्यातील अनेक भागांमध्ये हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढलाय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आजही राज्यातील अनेक भागांमध्ये हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बातमी पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या भागातील पावसाची परिस्थिती काय आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढील 24 तासांमध्ये मुंबई आणि उपनगरामध्ये ढगाळ वातावरण राहणार असून अधूनमधून मध्यम ते तीव्र सरी कोसळण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 31 अंश सेल्सिअस आणि 26 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. कोकणात देखील आज अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. मराठवाड्यात देखील आज जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटात इथं पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. दरम्यान राज्यात मुसळधार पावसासोबतच वादळी वारा, जोरदार विजांची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.